नमस्कार, मी प्राध्यापिका दीपिका जंगम. आज एका खास अशा गोष्टीसाठी आपण व्हिडिओ करणार आहोत. आज मी माझ्या आयुष्यातला पहिला ट्रेक करणार आहे आणि ट्रेक आपला आहे सह्याद्री वाईल्ड ट्रेकर्स यांच्याबरोबर. बरीच मोठी टीम आहे आणि तुम्ही पाहताय आपण राजमाचीचा ट्रेक करतोय. lonavala मधून तुम्हाला असा 17 किलोमीटरचा असा रस्ता लागेल, तिथे गाड्या पोहोचतात. गाड्यांनी आम्ही बरोबर राजमाचीच्या पायथ्यापर्यंत गेलो. अनेक गाड्या तिथे जातात. रस्ता खडतर आहे पण आपण जाऊ शकतो. काही जण पायी जाण्यासही प्रेफर करतात, पण तिथं गेल्यावर जी सुरुवात होते ती अप्रतिम. रस्त्याने जातानाच आपल्याला इतके सुंदर डोंगर, झाडी आणि निसर्गाचं अप्रतिम दृश्य दिसतं. तर तुम्हाला माझ्या मागे बरोबर दिसतंय ही राजमाची आहे आणि आज आपण आलेलो आहोत. आज आपल्याबरोबर खूप मोठा ग्रुप आहे आणि सगळ्यांची खूप मस्त असं आत्ताच आम्ही काही वेळासाठी थांबलेलो आहोत आणि आपण जाणार आहोत, मस्त ट्रेक करणार आहोत. चला तर आज मग माझ्याबरोबर खास राजमाचीचा ट्रेक करण्यासाठी. गाड्या थांबल्यावर हॉटेल रिफ्रेश म्हणून इथं अगदी छोटंसं घरगुती हॉटेल आहे. तिथे आम्ही चहा, नाश्ता आणि जेवणाची सगळी सोय आमची केलेली होती. तुम्ही इथे आजूबाजूला पाहाल, अनेक जण पर्यटक इथेच सुरुवातीला येतात आणि त्याच्यानंतर आमचीही गाडी इथे थांबल्यानंतर सगळेजण आम्ही एक एक करून इथे जमलो. इथे छानपैकी आम्ही नाश्ता केला, चहा कॉफी घेतली आणि सह्याद्री वाईल्ड ट्रेकर्स हा जो ग्रुप आहे त्याचे जे मुख्य आहेत, अध्यक्ष आहेत असे अनिकेत डुकरे यांनी सर्व माहिती दिली. सगळ्यांनी आपापला परिचय करून दिला. विविध क्षेत्रातील अनेक व्यक्ती आज या ट्रेकसाठी होते. ही याची विशेष गोष्ट होती. अनेकजण शिक्षिका होते, काही मेडिकल क्षेत्रातील होते, काही IPS होते, असे अनेक क्षेत्रातील लोक आम्ही सगळेजण एकत्र खास हा ट्रेक करत होतो. अनेक छान गोष्टी यामध्ये केल्या जातात. सगळ्यांची एकमेकांची काळजी घेतली जाते. नियोजनबद्ध सगळं इथं कामकाज असलेलं मला दिसून आलं. अनेकांनी इथे परिचय दिला, आपण कोणकोणत्या क्षेत्रात काम करतो, त्याचबरोबर सह्याद्री वाईल्ड ट्रेकर्स नेमकं काय आहे याच्याबद्दल सर्वांनी माहिती दिली आणि त्यानंतर आमचा सर्व ग्रुप हा अगदी मजेमध्ये ट्रेकिंगला सुरुवात आम्ही केली.
प्रॉपर माहिती असणे खूप महत्त्वाचं आणि असं सह्याद्री ग्रुपचं एक खूप छान वातावरण आहे. त्यांनी खरंच शब्द कमी आहेत बोलण्यासाठी.
हा मस्त असा निसर्ग आणि इथे आपण सुरुवात केली आहे राजमाचीच्या ट्रेकसाठी.
तर इथून पायऱ्यांची चढण राजमाचीसाठी सुरू होते. अनेक पर्यटक इथे आहेत. आजचं वातावरण खूप सुंदर आहे. आजूबाजूला धुकं आहे.
काही पायऱ्या मी चढून आली आहे आणि तुम्ही पाहताय वातावरण एवढं सुंदर आहे, धुकं आहे आजूबाजूला सगळं.
आजूबाजूचं सुंदर असं वातावरण, पूर्णपणे गर्द अशी झाडी आहे आणि या वातावरणामध्ये अनेक ट्रेकर्स, अनेक पर्यटक खास हे पाहण्यासाठी येत असतात. पावसाळ्यामध्ये जरा जास्त सुंदर असं वातावरण आहे. आमचा जो ग्रुप आहे अगदी छान प्रकारे जय्यत तयारी करून इथे सहभागी झालेला आहे आणि मस्त आमचा ट्रेक सुरू झालेला आहे. तुम्ही पाहताय इतकं मस्त वातावरण
सांगलीवरून
आणि अनेक पर्यटकांशी आम्ही थोडा संवादही साधला.
कसं वाटलं?
कसं वाटलं, जे येणारे उतरणारे होते त्यांच्याशी थोडंसं बोललोही. आपल्या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लोक खास हे पाहण्यासाठी येतात.
रात्री स्प्रे मारणार आहे, गोळ्या घेणार आहे.
याचं जतन संवर्धन करणं हेही आपलं कर्तव्य आहे. आपल्या स्वतःच्या तब्येतीला जपून हे सगळी लोक इथे आलेली होती. सह्याद्री पर्वतरांगेवर वसलेला राजमाची किल्ला पुण्यापासून 80 किलोमीटर अंतरावर आहे. श्रीवर्धन आणि मनरंजन हे दोन या किल्ल्यांचे बालेकिल्ले आहेत. राजमाची किल्ल्याची उंची ही 833 मीटर इतकी आहे. तसेच ट्रेकच्या दृष्टीने हा किल्ला मध्यम स्वरूपाचा समजला जातो. हा किल्ला 7 वाहनांनी बांधलेला आहे. 1657 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहीकडून जिंकून घेतला. या किल्ल्यामध्ये गुप्त प्रवेशद्वार, भक्कम भिंती, पाण्याचे साठे, निवासी ठिकाणे, प्रशासकीय केंद्रे, मंदिरे इत्यादी ठिकाणे पाहण्यासारखी आहेत. उधेवाडी हे गाव राजमाचीच्या पायथ्याशी आहे. पुण्यापासून खाजगी वाहनाने आपण लोणावळ्याच्या मार्गाने उधेवाडीपर्यंत जाऊ शकतो.
हे जुन्या बांधकामाचे तुम्ही इथं खांब पाहू शकाल. खूप छान असं हिरवळ आहे, मस्त असं निसर्गरम्य वातावरण. तुम्ही इथले पाषाण पाहिले तर संपूर्ण काळं पाषाण आहे. शिवाजी महाराजांचा प्रत्येक किल्ल्यावर असलेला दूरदृष्टिकोन आपल्याला दिसून येतो, तो आपल्याला इथेही पाहायला मिळेल.
खूपच सुंदर, म्हणजे आपण म्हणतो स्वर्ग काय असेल, तर इथं आल्यावर तुम्हाला वाटेल स्वर्ग इतकं सुंदर इथे वातावरण आहे. स्वर्ग तर आपण पाहिलं नाही, पण वर्णनामध्ये याच्यापेक्षा अजून काय वेगळं असेल. तर महाराजांच्या काळात असलेलं धान्याचं कोठार इथं आपल्याला इथं आल्याला दिसतंय. तीन खोल्या असलेल्या दिसत आहेत. तर अशा वेगवेगळ्या असलेल्या तीन धान्याची कोठारं आपण इथे पाहू शकतोय. खूपच मोठं असं आहे. तुम्ही याच्यावरून अंदाज लावू शकाल की आपलं सैन्य असेल, महाराजांच्या प्रजेसाठी किल्ल्यावर वस्तीसाठी राहणाऱ्या व्यक्ती, यांचं सगळं धान्य इथं साठवलं जात होतं. इथेच धान्याच्या कोठाराच्या तिथे अगदी आपण किल्ला चढून येतो, खूप थकतो. मग इथे कोकम सरबत, लिंबू, काकडी असं सगळं इथे या काकांनी ठेवलेलं आहे. नमस्ते काका.
नमस्कार, माझं नाव राम जाणेरे, राहतो खाल्ल्या गावात. ही खालची माची आहे, ह्या माचीवरचे हे दोन बालेकिल्ले, एक श्रीवर्धन एक मनोरंजन.
हां हां.
कारण आपण गणपती मारुती जी वेस्ट लागते तिथून आतमध्ये किल्ल्याची एंट्री आहे सगळी.
हम्म, हम्म.
कारण हा एक गड म्हणजे हे माचीवरचे हे दोन बालेकिल्ले आहेत, एक श्रीवर्धन एक मनोरंजन.
हां हां.
मध्ये काळभैरवनाथाचं एक मंदिर आहे.
हो.
परत चांगले त्यात मग बाजूला एक खाली गावापासून गेलं का शंकराचं मंदिर आहे, ते एक तलाव आहे छोटंसं, जुनं मंदिर आहे जुनं हेमाडपंथी, पाण्याचं झरा वगैरे त्याच्या गायमुखातून पडते मस्त.
हां हां.
इथून मग एक बघण्यासारखं एक पावसाळ्याचं मस्त.
इथे किती वर्षापासून आहे तुम्ही?
आमचा जन्मच इथं वगैरे झालेला आहे.
हां हां.
हो.
म्हणजे तुम्ही खरे किल्ल्याचे राखणदार आत्ताच्या काळातही.
होय, म्हणजे आता किल्ल्या हे म्हणूनच आम्ही इथं राहिलो.
हां हां.
इथं काय पाणी नाही समजा, अजून पण अडचणी आहेत, रस्ता नाही, लाईट नाही.
हां हां. मग काय आवाहन कराल तुम्ही शासनाला?
आमचं एक तत्व एका इंधन रस्ता तरी झाला तरी कोण आजारी असलं तर आम्हाला अवघड प्रश्न पडतो इथं. आज टुरिस्ट येतात इथं किल्ल्यावर, कोणती घटना घडली तर तिथून जाण्याचा अवघड प्रश्न पडतो.
हां हां.
वाहन नाही, रस्ता नाही, लाईट नाही, किंवा डॉक्टर नाही, डॉक्टर नाही वगैरे इथं.
हां, म्हणजे पर्यटकांसाठी तुम्ही इथेही पर्यटकांचा विचार करताय आणि त्यानंतर तुमचा विचार करताय.
हो, कारण इथं डॉक्टर नाही काय नाही, डॉक्टरसाठीच आम्हाला lonavala जाऊन. आता गेल्या रविवारी इथं घटना घडली, वरती खूप लोकां ग्रुप होता, जवळजवळ 200 250 400-500 पब्लिक असत.
हम्म, हम्म.
आणि एक वर्ग चढताना आणि येतच होते जात होते लोक, आणि तो एवढा मोठा दगड पडला वर तट्टा बुरुजाचा, लोक दगड धरतात.
हम्म, हम्म.
आता पावसाने जर कमजोर दगड झालेले लगेच पडतात वगैरे खालती.
हां हां. हम्म, हम्म.
नशीब त्या पुढचं एवढाच गॅप झाला, त्या दगडाच्या आसड्याने ती एक बाजूला पडली आणि दगड बाजून गेला, तर आज जागेवर मृत्यू झाला असता. म्हणजे अवघड प्रश्न आहे तसे.
अरे बापरे. हां हां.
आता जुने किल्ले झाले ते, मग त्याच्याने कुठं आपण हात लावा, आता प्रत्येक ट्रेकर्सला माहिती नसतात, काही पोर शिल्पी करायला जातात तर काही कसं वापरतात असे मी.
हां हां. हो हो. खूप खूप धन्यवाद काका, इथली माहिती दिली. इथे जर आलात तर इथल्या लोकांचा रोजगारच यावर आहे, तर तुम्ही इथे हे घेऊ शकता.
आणि इथं शनिवार रविवार मी 2 दिवस असतो, इथून साफसफाई पण करतो, कचरा वगैरे असेल तर खाली नेतो कारण लोक चुली करतात, प्लास्टिक तसं टाकून देतात, फाटी राहून देत नाहीत.
हां हां. हां, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. इथे राहतात का? हां हां.
आता बरं गपचूप कधी आली तर राहतात, पण त्या चुली बिली साफ आपण करतो वगैरे. कसं आज इथं स्वच्छता नसली तर माणूस उभं राहणार नाही.
हां हां. तर इथे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. इथे लोक येतात, पर्यटक येतात, पण त्यांच्यामध्ये अजूनही जागृती असलेलं आपल्याला दिसून येत नाही. मुक्कामासाठी इथे राहतात. इथल्या काकांनी सांगितलं की त्यांना इथे साफसफाई करावी लागते. तर एक जबाबदार आणि आपल्या शिवभूमी आहे ही, महाराजांचे किल्ले आहेत, त्याचं जतन संवर्धन करणं हे आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. ते इथे राहतात म्हणून आपलं घर तर आपण स्वच्छ करतो, तसं ते आपल्या किल्ल्याची राखण करतात. तर सगळ्यांनी जर आलात तर नेहमी स्वच्छता ठेवा. एक पर्यटक म्हणून, एक ट्रेकर म्हणून तुम्ही त्या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या. अगदी दमून थकून आपण आलेलो अगदी वरच्या बाजूला आणि तुम्ही पाहताय अजूनही खूप दाट असं धुकं आहे, पण आपण बरीच मोठी चढाई केलेली आहे. वरच्या बाजूला आल्यावर तुम्ही असं परत सुंदर असं वातावरण पाहताय, शुद्ध अशी हवा पाहताय. इथेही तुम्हाला पाण्याची टाकी दिसते, तर तुम्ही पाहू शकाल महाराजांच्या प्रत्येक किल्ल्यावर गेले तर तुम्हाला पाण्याच्या टाक्या दिसतील, की जेणेकरून सगळ्यात महत्त्वाची गरज असते ते पाणी. वरच्या बाजूला आल्यावर तुम्हाला इथे हे शिवमंदिर दिसेल. छोटंसं मंदिर आहे, छोटंसं शिवलिंग आहे, पण याची ही अशी अवस्था पाहत नाही.
इतकं सुंदर वातावरण पाहून आमच्याबरोबर असलेल्या स्नेहल भोर मॅम ह्या शिक्षिका आहेत, त्यांनी खूप सुंदर अशी कविता सादर केली.
अभेद्य कातळ कोरीव लेणी नितांत सुंदर सह्यकडा. अभेद्य कातळ कोरीव लेणी नितांत सुंदर सह्यकडा. हिरवी झाडी गिरी कंदरी पानो पाणी स्वर्ण सडा, पानो पाणी स्वर्ण सडा.
वा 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 वा, मस्त.
आता असं वातावरण होतं की धुकं बऱ्यापैकी कमी झालेलं होतं आणि हे धुकं कमी झाल्यामुळं इथलं हिरवळ आणि आजूबाजूचे डोंगर, सह्याद्रीची रांग अतिशय सुंदर भासत होती आणि अप्रतिम असलेला हा धबधबा आपल्याला पाहायला मिळतो. माचीवरच्या समोरच्या बाजूला असलेला हा कातळ धबधबा इतका अप्रतिम की आपण खरंच भान हरपून जातो आणि तसंच माझंही गेलं. तुम्ही इथं पाहता इतकं सुंदर हिरवळ, हे छान असं धुकं, हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर वेलीवरती फुलराणी ती खेळत होती, असे तर अशी गाणी आपण आपसुकच बोलू लागतो. इथे पुरातत्व खात्याने सर्व सूचनाही इथे दिलेल्या आहेत. त्यानंतर आम्ही गड उतरून जे हॉटेल होतं रिफ्रेश, तिथेच आम्ही आलो. इथली सर्व्हिस खूप छान होती, खूप सुंदर, सात्विक, साधं पण रुचकर असं जेवण मिळालं.
या गुलाबजाम खायला मस्त मस्त. छान छान जेवणाचा आस्वाद घ्यायला या.
सुंदर असा जेवणाचा आस्वाद घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आणि अतिशय सुंदर असा ट्रेक सह्याद्री वाईल्ड ट्रेकर्स हा जो ग्रुप आहे यांच्याबरोबर आम्हाला खूप मजा आली. आणि या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपल्याला जर एक दिवस मस्त जर घालवायचा असेल तर तुम्हीही नक्की यांच्याबरोबर जॉईन व्हा आणि आपल्या आयुष्याचा आनंद घ्या. धन्यवाद.